मंडळी, बऱ्याच मुलांमध्ये सुद्धा आजकाल आपल्याला केस पांढरं होण्याची तक्रार पाहायला मिळते. आमच्याकडे जी लोकं येतात अगदी 7वी 8वीमध्ये केस पांढरे होत आहेत अशी तक्रार घेऊन आमच्याकडे लोकं येताना दिसतात. परंतु एक केस पांढरे होत आहेत का हो, त्याच्यामागे काय कारण आहेत? जर तुम्ही ॲलोपॅथीच्या डॉक्टरांकडे गेला तर ते सांगतील की व्हिटॅमिनची कमतरता आहे तर व्हिटॅमिन्स घ्या. तर एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की हे केस पांढरे होणं म्हणजे नक्की प्रक्रिया काय आहे? तर आपल्या केसांची मुळं त्याच्यामध्ये पित्त जातं आणि त्या केसांना ट्रान्सफॉर्म करतं, त्या केसांना चेंज करतं, काळ्याचं पांढरं करतं. त्याच्यामुळेच पित्त तुमच्या शरीरात जर जास्त असेल आणि ते जर केसांच्या मुळाशी गेलं तर त्याचा त्रास, त्याचं पर्यवसान केस पांढरं होण्यामध्ये होताना दिसतो. तर केस पांढरे होण्यापाठीमागे पहिलं महत्त्वाचं कारण कोणतं असेल तर ते म्हणजे अनुवंशिकता. म्हणजे आईचे किंवा बाबांचे किंवा त्यांच्या आधीच्या पिढीचे केस जर लवकर पांढरे होत असतील तर नंतरच्या पिढीचे सुद्धा केस पांढरे होऊ शकतात. आता ह्याच्यामागे पण कारण आहे, म्हणजे आधीच्या पिढ्यांनी जर जास्त तिखट, आंबट, खारट, मसालेदार खाल्ला असेल तर त्यांच्या जीन्सवर त्याचा परिणाम व्हायला लागतो हळूहळू आणि त्याच्यामधूनच केस पांढरे व्हायला लागतात. आणि ते जीन्सचे कोड्स असतात किंवा जीन्स ते आपोआपच पुढच्या पिढीमध्ये ट्रान्सफर होत असतात आणि त्या दुसऱ्या पिढीमध्ये सुद्धा तशीच लक्षणं दिसायला लागतात. आता हे झालं पहिलं कारण. दुसरं कारण म्हणजे आपण काही खात असतो, काही पीत असतो, तिखट, आंबट, खारट, मसालेदार, चायनीज, पंजाबी, नंतर बेकरी आयटम्स, नंतर आंबवलेले पदार्थ, हे सगळं आपण खातो ना, त्याच्यामुळे सुद्धा केस पांढरे होऊ शकतात. ह्या सगळ्या गोष्टीमुळे आपल्या शरीरामध्ये पित्त वाढतं आणि हे पित्त गरम गुणाचं असतं, उष्ण असतं, तीक्ष्ण असतं, त्यामुळे ते केसांना ट्रान्सफॉर्म करतं, त्याचं ट्रान्सफॉर्मेशन करतं आणि केस पिकायला लागतात. याच्याशिवाय आजकाल एक फार भयंकर प्रकार पाहायला मिळतोय, तो म्हणजे प्रिझर्वड फूड. म्हणजे आपल्याला समजा भाजी हवी आहे, पनीरची भाजी आणतो, गरम करतो, झालं. भात आणतो, गरम करतो, आपण खायला लागतो. म्हणजे एकूणच बाहेरचं अन्न घरात आणायचं, गरम करायचं आणि ते खायचं, याचं प्रमाण आपल्या समाजामध्ये, सोसायटीमध्ये फार वाढलेलं दिसतंय. त्याच्यामुळे प्रिझर्वेटिव्स टाकलेलं अन्न प्रिझर्वड उगीच होत असतं का? तर त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह टाकलेले असतात आणि तेच मुळात क्षारधर्माचे असतात आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये पित्ताचा उष्ण तीक्ष्ण गुण वाढतो आणि केस पिकायला सुरुवात होते. आणि नंतर मी मगाशी सांगितलं RVR आहेच आहे, जास्तीत जास्त तिखट, गरम, नंतर मसालेदार, चायनीज, पंजाबी असे जर पदार्थ घेत असाल, बेकरीचे आयटम घेत असाल, पिझ्झा बर्गरसारखे पदार्थ घेत असाल, फास्ट फूड घेत असाल, जंक फूड घेत असाल तर त्याचा परिणाम केसावर होतो आणि केस पिकायला लागू शकतात. यासाठी हे सगळं पथ्य आधी पाळायला हवं. जर तुमचे केस पिकणं थांबवायचं असेल तर ही सगळी अपथ्य, ही सगळी कारणं आधी तुमच्या आयुष्यातून वजा करा, तुमच्या जेवणातून वजा करा. रात्री लवकर झोपा, दिवसा झोपू नका. ही सगळी कारणं आधी टाळा तुमच्या जेवणामधून, तुमच्या आयुष्यामधून. त्याशिवाय डोकं शांत ठेवा, जास्त चिडचिड करू नका, रागवू नका, लवकर झोपा, लवकर उठा, दुपारी झोपू नका. हे सगळ्या गोष्टी पाळल्यावर इथेच 50 ते 60% तुमच्या पांढरे केस होण्याची चिकित्सा चालू होईल.
आणि याच्यावरचे उपाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.